ॐ राम कृष्ण हरि.
नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत, तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या आणि स्वामी स्वरूपानंदांच्या श्रीचरणी प्रणिपात करून तसंच परमपूज्य श्री सद्गुरूंना साष्टांग दंडवत करून अभंग ज्ञानेश्वरीच्या 11व्या अध्यायाच्या विवेचनाचा 13वा भाग आता आपण सुरू करूया. या 13व्या भागामध्ये आपण पाहणार आहोत तो श्लोक क्रमांक 36 ते श्लोक क्रमांक 46 पर्यंतचा अर्जुन उवाच म्हणून येतो तो भाग. हा सगळा भाग अतिशय महत्त्वाचा आहे, ज्याला अर्जुन क्षमापन स्तोत्र असं ओळखलं जातं. या स्तोत्राची महती अशी आहे की ज्याला परमार्थात काही साधन करायचं आहे त्याला कुठल्याही प्रकारचं विघ्न येऊ नये असं वाटतं साधनेमध्ये, निर्विघ्नपणाने साधना व्हावी, निष्काम भावनेने साधना व्हावी असं ज्याला वाटतं त्याने हे जे स्तोत्र आहे, म्हणजे हे 10-11 श्लोक आहेत, ते श्लोक रोज म्हणावेत असं सांगितलं जातं. अर्थात या श्लोक पठणाची, स्तोत्र पठणाची फलश्रुती परमार्थामध्ये प्रगती अशी आहे, व्यावहारिक काहीही याने लाभत नाही, हे ध्यानी घेऊन त्याचा पाठ करावा. अर्जुन <clears throat> भगवंतांचं हे रूप पाहतो आणि रूप पाहिल्यानंतर भगवंतांची आता पुन्हा संवाद साधायला तो सुरुवात करतो. पण भगवंतांच्याकडे जाताना अर्जुनाची स्थिती काय झाली आहे संजय सांगतो. आता हा श्लोक आहे 35वा. मुळामध्ये अर्जुनाला भीतीमुक्त करायचे. तू कोणाशी लढणार आहेस, तुझे नातेवाईक आहेत का, तुझे गुरु आहेत का, जे पहिल्या अध्यायामध्ये येऊन गेलं अर्जुनाच्या प्रश्नांमध्ये, त्या सगळ्यातनं अर्जुनाला बाहेर काढायचे. म्हणून भगवंत त्याला अगदी स्पष्ट शब्दामध्ये सांगतात. 970वा अभंग चरण आहे. नको बाळगूच द्रोणाची तू क्षिती, द्रोणाची पर्वा करू नकोस, नको धरू भीती भीष्माचीही. द्रोणाचार्यांची पर्वा करू नको, भीष्माचार्यांची भीती बाळगू नको. चालवू हे शस्त्र कर्णावरी कैसे, नको मनी ऐसे आणू काही. कर्णावर शस्त्र कसं चालवू असाही मनात विचार करू नको. जयद्रथा लागी वधावया पायी, उपाय तो काही चिंतू नको. कुठल्याही गोष्टींचा विचार करू नको. ज्याप्रमाणे एखाद्या चित्रकाराने चित्रामध्ये सिंह काढले, अगदी जशास तसेच सिंह काढले, पण ओल्या हाताने जर त्याच्यावरनं पुन्हा हात फिरवला तर ते सिंह जसे नष्ट होतात तसे हे नामांकित वीर जे आहेत ना, त्या वीरांना सुद्धा मी नष्ट केलेलं आहे, त्यांचा फक्त आभास राहिलेला आहे बाहेर. हे जे झुंजार वीर म्हणतात ते सगळे माझ्या मुखामध्ये गेलेले आहेत. आता जे समोर आहेत ते फक्त पोकळ त्यांचे भाग राहिलेले आहेत. <clears throat> त्यांचं मरण आधीच आलेलं आहे, त्यांना मी आधीच मारून टाकलेलं आहे. आतून हे मीच मारिले सकळ वधी तू केवळ बाहेरून. सगळ्यांना मी आतून मारून टाकलंच आहे, आता तू फक्त कृती करायची बाहेर मारण्याची, तेवढी तू करून टाक. ज्या वेळेला हे अर्जुनाने ऐकलं त्यावेळेला अर्जुन काय अनुभूती घेत होता, तर ज्याप्रमाणे गंगाजळाचा खळखळ खळखळ वाढणारा जो प्रवाह आहे त्या प्रवाहाचा आवाज यावा, ज्याप्रमाणे महामेघांचा लोट उठल्यानंतर किंवा नभामध्ये जो गडगडाट व्हावा तो ऐकावा, तसं भगवंतांचा हा महानाद अर्जुनाच्या कानावरती पडला. आणि मग अर्जुनाने काय केलं, ठेवी वेळोवेळा चरणी ललाट जोडून या हात नम्रपणे. त्याने वेळोवेळी आपलं कपाळ चरणांवरती, देवांच्या चरणावरती ठेवलं, हात जोडले. त्याला बोलायचं आहे पण त्याला बोलता येत नाही आहे. मुखातूनही शब्द काढावया पाहे तव दाटत आहे कंठ त्याचा. बोलायला जातोय पण कंठ दाटून येतोय. अर्जुन भगवंतांना म्हणतो, म्हणावे हे काय सुख किंवा भय, तुम्हीच निर्णय करायाचा. याला काय म्हणावं, सुख म्हणावं का भय म्हणावं, तुमचा तुम्ही निर्णय करा. परी देवाची ती ऐकोनी या उक्ती, ऐसी झाली स्थिती अर्जुनाची. आता श्रोत्यांनी सुद्धा विचार करा, हा सुखाचा आहे का भयाचा आहे? पुढच्या याच्यामध्ये त्याचं उत्तर मिळणार आहे. असो तैसाची तो मग भीत भीत चरण वंदित बोले पुन्हा, की थोडा घाबरत घाबरत आता तो बोलायला लागला अर्जुन. अर्जुन काय बोलतो, भगवंतानी जे सांगितलं, मी सगळ्यांनाचा संहार करणारा संहारक काळ आहे वगैरे, ते ऐकल्यानंतर मग म्हणे पार्थ देवा तू साचार होशी सूत्रधार विश्वाचा. या 1023वा अभंगचरण. पार्थ म्हणतो, देवा तू खराच विश्वाचा सूत्रधार आहेस. उद्धरसी त्यांसी प्रभो ऋषिकेशी कीर्ती तुझी ऐसी आठवितो. जे जीव दुःखार्णवामध्ये दुःखसागरामध्ये पडलेले आहेत त्यांचा उद्धार तू करतोस, पण कशाने करतोस, तर त्यांचा सद्भाव बघून करतोस. अशी तुझी कीर्ती आहे, त्या कीर्तीची मी आठवण करतोय.
देवा, तूच दुर्जनांचा करीसी संहार जगी वारंवार प्रकटोनी. दुर्जनांचा संहार करण्यासाठी या जगामध्ये तू वारंवार प्रकट झालेला आहेस. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. चौथा अध्याय. तेच अर्जुन आता सांगतोय की देवा, तू हे खरंच करणार आहेस. महाभये दूर दाही दिशा पार पळती असुर त्रिलोकीचे. तुझ्यामुळे दशदिशांच्याही पलीकडे हे असुर पळून जातात. आणि सिद्ध संघ देव किन्नर गंधर्व किंबहुना सर्व चराचर होताची दर्शन आनंद पावन करीती वंदन तुझ लागी. पण हे बाकीचे सगळे जे आहेत ज्यांना तुमचं दर्शन होतं ते मात्र अगदी आनंद पाहून तुम्हाला वंदन करत असतात. तुमचे हे पावन चरण सोडून राक्षस मात्र पळून जातात. कसे पळतात? सूर्य उगवल्यावर अंधार नाहीसा होतो त्याप्रमाणे ते पळून जातात. देवा, तुम्ही कसे आहात? देवा, तू अपार नित्य तत्वरूप अनंत अमाप गुण तुझे. तुम्ही अपार आहात, अनंत अमाप असे तुमचे गुण आहेत. अनंत म्हणजे ज्याला अंत नाही आणि अमाप ज्याला मोजता येणार नाही असे तुमचे गुण आहेत. तुम्ही देवांचेही देव आहात आणि त्रिभुवनाला तुमचाच आधार आहे. त्रिभुवनाचं कल्याण करणारे म्हणून शुभंकर असे तुम्ही आहात. तुम्ही अक्षर आहात, तुमचा क्षर होणारा नाही. सत असत सगळं तुम्हीच आहात. प्रकृती पुरुषांचं मूळ पीठ तुम्ही आहात. तुम्ही अनादी आहात, तुम्ही वैकुंठ तत्व आहात. आणि महत्तत्वांच्या शेवटसुद्धा जे पुरातन विश्वरूप आहे ते पुरातन विश्वरूपसुद्धा तुम्हीच आहात असं अर्जुन सांगतो. तुम्हीच या विश्वाचा विस्तार केलाय आणि त्या विश्वाच्या विस्तारामध्ये सगळीकडे तुम्हीच व्यापून उरलेले आहात. तुमची रूपं अनंत आहेत असं त्यांनी सांगितलं. मग अनंत आहे म्हणजे कुठे, म्हणून मग त्यांनी कुठे कुठे आहेत तेही सांगितलं. वायू तू अनंता, तू वायू आहेस. यम नियमिता म्हणजे नियमन करणारा यमधर्म तोच आहेस. अन्न पचवणारा जठराग्नी तू आहेस. प्रजापतीचा पिताही तूच आहेस. वरुण, सोम, प्रजापती जे जे काही आहे ते सगळं तू आहेस. तया तैसी आहे तुझं वारंवार करी नमस्कार जगन्नाथा. असं म्हणून अर्जुनाने पुन्हा पुन्हा हात जोडले आणि स्तुतिस्तोत्र गात गात प्रेमभराने नमस्कार केले. म्हणे तुझं पुन्हा असो नमस्कार असो नमस्कार विश्वरूपा. म्हणजे पुन्हा पुन्हा त्यांनी सांगितलं की नमस्कार असो, नमस्कार असो.
सगळ्या चराचरामध्ये तू असल्यामुळे चराचरी देखे सर्वत्र ते एक, म्हणून मस्तक नमोनी पुन्हा म्हणे तुझं असो नमस्कार, असो नमस्कार विश्वरूपा. अनेक वेळा तो त्या चरणाची पुनरुक्ती झाली आहे बघा. ती का झाली आहे तर भगवंतांसमोर दुसरं काही त्याला आठवतच नाही. आता देवा फक्त तुम्हाला शरणागत येणं, तुम्हाला नमस्कार करणं एवढंच माझ्या मुखातून येतं, हीच त्याची अंतरीची भावना आहे, ती प्रकट होते. प्रभो तू बळ अपार अनंत थोर अगणित पराक्रम, सर्व काळी सम होसी तू साचार, तुझ नमस्कार सर्व रूपा. भगवंता तुम्ही कसे आहात? तुम्ही सर्व रूप आहात आणि तुमचं बळ अपार आहे, तुमचा पराक्रम खूप मोठा आहे आणि म्हणून तुम्हाला, तुमच्या सर्व रूपाला, विश्वरूपाला मी पुन्हा पुन्हा नमस्कार करतोय. हे म्हणत असताना 41व्या श्लोकामध्ये अर्जुन एक खंत व्यक्त करतो. काय खंत आहे? की देवा मी तुला ओळखलंच नाही आणि ओळखलंच नाही त्यामुळे काय झालं? सखेति मत्वा प्रसभम यदुक्तम हे कृष्ण हे यादव हे सखेति अजानता महिमानं तवेदम मया प्रमादात प्रणयेन वापी. म्हणजे देवा मी तुला ओळखलंच नाही म्हणून या सखा तुला मला वाटलं तू माझा मित्र आहे, सोयरा तू साच, माझा नातेवाईक आहेस, मेवणा आहे, नाते एवढेच बाळगोन, मी एवढंच तुझं नातं पाहिलं, केले तुझं पाशी तैसेच वर्तन, थोरवी नेणोन प्रभो तुझी, आणि मी तुझ्याशी तसंच वागलो. सडा सम्मार्जनी वेचिले अमृत झाले अनुचित केवढे हे. एखाद्याकडे अमृताचा घडा असावा. आता अमृत कशासाठी असतं आपल्याला माहिती आहे आणि ते प्राप्त करण्यासाठी काय कष्ट केलेत तेही आपल्याला माहिती आहे. पण ते अमृत जर एखाद्याने अंगणामध्ये आपण सडा संमार्जन करतो, म्हणजे पाणी मारतो, मग म्हणजे आधी केर काढतो, मग पाणी मारतो, मग त्याच्यावर रांगोळी काढतो, या सगळ्या गोष्टींना सडा संमार्जन म्हणतात. तर त्याच्यासाठी जर ते अमृत वाटलं तर ते किती अनुचित झालं ना. किंवा म्हणाले घोड्याचं छोटं पिल्लू, त्याला शिंगरू म्हणतात. एखादा शिंगरू विकायला आला आणि जर आपण आपल्या घरात असणारी कामधेनू त्याला देऊन टाकली तर तो व्यवहार कसा होईल, नाही का? किंवा एक दगड आहे जो परिसाचा आहे, तो परिसाचा दगड मला मिळाला पण तेव्हा मी तो ओळखलाच नाही. मग मी काय केलं की माझ्या घराचा पाया घालताना तो परिसाचा दगड पण त्याच्यामध्ये घालून टाकला. किंवा शेताला कुंपण घालताना, आता हे जुन्या काळातलं आहे, पूर्वी कुंपणाला म्हणजे कंपाऊंड वॉल, त्या कंपाऊंड वॉलला आता वॉलच करतात ती, त्याच्यामध्ये चिरा किंवा सिमेंटचे ब्लॉक्स वगैरे वगैरे वापरतात, तारा वापरतात. पूर्वीच्या काळी असं नव्हतं. पूर्वीच्या काळी तिथेसुद्धा वनस्पती लावण्याची पद्धत होती.
म्हणजे उडुंगा असेल, मेहंदी असेल, कोकणामध्ये मेहंदीसुद्धा त्याच्यासाठी वापरली जायची. मेहंदीचेही दोन दोन प्रकार, एक कडू मेहंदी आणि दुसरी असते त्या मेहंदीची पानं वाटून हातावरती काढायची मेहंदी. हे सगळं त्या कंपाऊंड कुंपणामध्ये असायचं. जर म्हणाले एखाद्याकडे कल्पतरू असेल आणि त्या कल्पतरूच्या फांद्या जर समजा त्याने शेताला कुंपण म्हणून वापरल्या तर काय होईल? चिंतामणी म्हणजे असा एखादा दगड की जो आपल्या हातात असताना आपल्या मनात जर कोणती चिंता आली तर ती चिंता दूर होते, पण तो दगड आहे असं समजून मी तो फेकून दिला, तसं माझं वागणं झालं. सगळ्या अभंगचरण आपण मुळातून वाचा. अभंगचरण संख्या मी तुम्हाला सांगतो 1091 पासून पुढे आहे. आता हे सगळं तो का म्हणतोय तर म्हणाले, तैसे नोळखून तुझे प्रभूपण सखाची मानून वागलो मी. मी तुझं थोरपण ओळखलं नाही, मी तुला आपला सखाच मानलं. पाहे अवघड आहे येथेची सांप्रत कायसी ही मात संग्रामाची, परितयासाठी तुझं जगजेठी आपुला सारथी केले आम्ही. अरे तू एवढा मोठा आहेस आणि मी तुला सारथी केला माझा. घोडे हाकायला रथ हाकायला बसवलं, शिष्टाई करायला आमच्या वतीने तुला कौरवांच्या घरामध्ये पाठवलं. कराया शिष्टाई कौरवाच्या घरा तुझं सर्वेश्वरा पाठविले. ऐशा रीती खर्ची घातले का तुझं व्यवहार काज साधावया. आणि तुझा उपयोग आम्ही असा करून घेतला. खरं तर समाधी सुख तू होसी योगियांचे, नेणोनी हे साचे मूर्खपण. थट्टा विनोदात तुझा वेळोवेळा अवमान केला वासुदेवा. की विनोदामध्ये, थट्टा मस्करीमध्ये देवा मी तुमचा अवमान केला, मला क्षमा करा. आणि या भावनेसाठीच आपण याला अर्जुन क्षमापन स्तोत्र म्हणून ओळखतो. पुढे अर्जुनाने काय म्हटलं ते आपण उद्याच्या 14व्या भागामध्ये पाहूया. आजच्या पुरतं इथे थांबू. ओम राम कृष्ण हरी.